पूरा अकड़ जाता है। हाँ, नमस्ते साहेब.
नमस्ते.
साहेब, एडवांस चाहिए था थोड़ा.
किस लिए चाहिए?
अ, वो बेटी की फीस जमा करनी ना स्कूल में, तो थोड़ा एडवांस मिल जाता तो.
ठीक है, शाम को जाते वक्त लेकर जाना.
हो हो साहेब, thank you साहेब.
नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. युवा नेते, तरुण उद्योजक, आपला माणूस माननीय विज्ञानदादा माने यांनी आजपर्यंत अनेक सामाजिक, सांस्कृतिक तसेच चित्रपट, क्रिकेट या क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली आहे. त्यांचे आजपर्यंत सहा ते सात चित्रपट प्रदर्शित झाले आहेत. अतिशय दर्जेदार चित्रपटांची निर्मिती तसेच अभिनयाद्वारे त्यांनी मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये नाव कमावले आहे. त्यातच आता काम चालू है या बॉलिवूड चित्रपटातून त्यांनी एंट्री केली आहे. हा चित्रपट आजच प्रदर्शित झाला आणि सांगलीतील एक तरुण कलाकार बॉलिवूडमध्ये चमकला. विज्ञान माने यांनी अनेक सामाजिक कार्यात पुढाकार घेऊन एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. मग ते अंगणवाडी सेविकांचा प्रश्न असो, कामगारांचे प्रश्न असोत, म्हैसाळ योजनेच्या पाण्याचा प्रश्न असो किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न असो, त्यांनी आजपर्यंत अनेक सामाजिक प्रश्नांना वाचा फोडत त्यांना न्याय देत आपले कर्तव्य बजावले आहे. क्रिकेट क्षेत्रात त्यांनी या अगोदर भरपूर नावलौकिक कमावले आहे. ग्रामीण भागातील तरुणांना क्रिकेटचा प्लॅटफॉर्म उपलब्ध होण्यासाठी त्यांनी अनेक वेळा प्रयत्न केला आहे. त्यातच आता त्यांचा काम चालू है हा चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटामध्ये राजपाल यादव यांनी सुद्धा काम केले आहे. राजपाल यादव यांचे बॉस म्हणून ते या चित्रपटात झळकले आहेत. मिरज तालुक्यातील सर्व जनतेकडून त्यांच्या या कार्यासाठी शुभेच्छा.
हाँ, नमस्ते साहेब.
नमस्ते.
साहेब, एडवांस चाहिए था थोड़ा.
किस लिए चाहिए?
अ, वो बेटी की फीस जमा करनी ना स्कूल में, तो थोड़ा एडवांस मिल जाता तो.
ठीक है, शाम को जाते वक्त लेकर जाना.
हो हो साहेब, thank you Saheb.